मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहे दहिवडी येथे. एक आमचे मित्र आहेत, त्यांनी एका वर्षापूर्वी गायीचा गोठा सुरू केला. आता जरा पावसाळी दिवस आहेत. अतिशय दर्जेदार अशा गायी त्यांनी मोठ्या किमतीमध्ये विकत आणल्या होत्या. जेव्हा दर गायींचा चांगला होता, म्हणजे एक गाय 1.5 लाख 2 लाखापर्यंत जेव्हा होती तेव्हा त्यांनी त्या गायी आणल्या होत्या. आता ह्या गायी तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता मित्रांनो, खूप छान स्ट्रक्चर होतं, पण आता ती अतिशय अशी निकृष्ट झालेली आहे आणि मालकाचं गोट्यावरती लक्ष नसल्याचा परिणाम तुम्हाला दाखवतो. हे जे पाहताय हे गायीच्या अंगावरती गोचड आहेत. जर अशा दीड दीड दोन दोन लाखाच्या गायी आपण आणल्यात आणि हा जर अशी परिस्थिती असेल, हे तुम्ही पाहू शकताय अतिशय दर्जेदार गाय आहे. का स्ट्रक्चर बघा, काशावरती शिरा वगैरे बघा तिच्या, पण तिच्या अंगावरती ह्याच ठिकाणी जर एवढे गोचरे असतील तर खाली तुम्ही पाहू शकता किती गोचरे आहेत. आणि ह्याचाच परिणाम असा होणार आहे की आपला जो दूधधंदा आहे तो कोलॅप्स होण्यामागचं कारण हेच आहे की आपण काय करतोय तर दुर्लक्ष थोडं आपलं होते. आपण बरीच आता हे शेतकरी आहेत, मी एका वर्षापूर्वी इथं विजिट दिली होती. अतिशय छान अशी 17-18 गायी ह्यांच्याकडे होत्या आणि उत्पन्नही चांगलं होतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये दर खूप पडले दुधाचे, त्याच्यामुळे लोकांनी काय केलं तर दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम तर ही अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आता पावसाळा असल्यामुळे थोडंसं शेण आहे, त्याच्याबद्दल काही एवढी हरकत नाही. आता आपण शेतकऱ्यांशी जरा संवाद साधूयात. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण एक दीड वर्षापूर्वी हा गायीचा गोठा सुरू केला बरोबर ना? तर तेव्हा आपली इन्व्हेस्टमेंट काय होती, म्हणजे किती खर्च केला होता सर्व?
1.5 वर्ष. सगळं मिळून 10-15 लाख रुपये जास्त.
15 लाख रुपये आपण खर्च केला होता.
हो.
आणि आज आपल्याकडे ह्या दोन गायी, इथं एक गाय आहे.
हं.
आता ह्या गाभण आहेत का गाय दोन्ही? ह्या
नाही, दुधावले, पलीकडची गाभण आहे.
पलीकडची गाभण आहे. आणि मित्रांनो एक मिनिट थांबा, इथं आतमध्ये 1 2 3 4 5 म्हणजे 5 6 आणि 7 गायी ह्यांच्याकडं सध्या अवेलेबल आहेत.
8 आहे.
8 गायी अवेलेबल आहेत. आणि 8 गायीमध्ये त्यांनी सध्या म्हणजे 10 ते 12 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली हो असे म्हणतायत. तर आता तुम्ही वर्षभरामध्ये तुमची हे इन्व्हेस्टमेंट झाली, तुमच्याकडे कामगार तुम्ही भैया वगैरे बिहार ठेवला होता, आणि आता तुम्हाला ह्या वर्षभरामध्ये काय वाटतंय की नक्की तुम्हाला प्रॉफिट मिळाला का नुकसान झालं?
नुकसानच झाले.
नुकसान होण्याचे कारण काय वाटतं तुम्हाला?
दुधाला दर नाही, खाद्य सगळं विकत.
दर नाही, विकतचं खाद्य.
हं. त्याच्यामुळं काय म्हणजे.
मग तुम्ही दूध धंदा सुरू करण्यापूर्वी जरा खाद्य घरचं असेल किंवा कसं ह्याबाबत तुमच्या म्हणजे होतं.
हो, त्यावेळेस होतं की पाऊस होता त्या, आता नंतर ना काय पाऊसच नाही. आता ह्या वर्षीच पाऊस झाला थोडा.
बरं बरं. आत्ता गायचे दर खूप पडलेत, ह्याच्या मागं तुम्हाला काय वाटतंय? आता अशी चांगली जी गाय असेल 20-25 लिटर दुधाची, ती सुद्धा 60-70 हजार मिळते.
हं. हो, मिळत.
तर हे सारी तुम्ही हे कशामुळे झालं असं तुम्हाला वाटतंय?
तर बऱ्यापैकी नवीन दूधवालेत ना, दूध उत्पादक, त्यांनी गाया केल्या, दर नाही त्यांनी विकल्या, त्याच्यामुळं पण होते.
हां. विकल्या. ओके ओके म्हणजे ज्यांनी हौशीपोटी गाय केली की बाबा दुधाला दर चांगला 36-37 रुपये आहे, तेव्हा भरपूर लोकांनी गाय विकत घेतल्या आणि आता दर नाही म्हणून त्यांनी गाय विकल्यात.
हो हो, विकल्यात. हां.
म्हणजे भरपूर लोक पैसे जे एक दीड दीड दोन दोन लाखांना गाय घेऊन 60-70 हजारात ते दुसऱ्या वेताला विकतात, म्हणजे स्वतः नुकसान करून घेत आहेत.
हो
एका वर्षामध्ये तुमचा हा अनुभव, बरोबर?
हो,
तर इथून पुढे तुमचा काय प्लॅन आहे? दूध धंदा सुरू ठेवायचा आहे की आपलं बंद करणार किंवा ह्याच्यामध्ये काय सुधारणा करणार आहात?
सुधारणा करायची ह्यात. आता काय पाऊस पाणी झाला आहे चांगला, त्याच्यामुळे नाही काय अडचण.
ह्याच्यामध्ये सुधारणा. बरं बरं. Okay okay.
गाई वाढवायची.
आता तुमच्याकडे जो बाह्य आहे त्याला पगार किती असतोय?
12,000 आहे जेवण जेवण खाऊन.
12,000 पगार आहे त्याला. जेवण खाऊन 12,000 पगार.
हम्म.
त्यांनी जरा जास्त गुरांच्यावरती काळजी घेणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्याबाबत तुम्ही नक्कीच जरा त्याच्याकडे लक्ष ठेवा, का तर आपण जर 12,000 बाह्याला पगार देतोय तर आपल्या गाईच्या अंगावरती गोचर असून सुद्धा तो जर लक्ष देत नसेल तर त्याला 12,000 रुपये द्यायचे आपण कशाचे?
हम्म. हम्म. बरोबर आहे.
म्हणजे त्याने आपल्या गायींची काळजी, 8-9 गायींची काळजी घ्यायची तर आपण 12,000 रुपये देतोय, तर आपण त्याला पगार खूप देतोय, मात्र तो गायींची काळजी घेत नाही असं वाटतंय.
हम्म. हो,
तर आपले लक्ष मालक गोट्यावरती वाढवावं ही आम्ही तुम्हाला एक सल्ला देतो आणि आपण नक्कीच पुन्हा भेटू आणि तोपर्यंत तुमचा हा दूधधंदा जोमाने तुम्ही अजून सुरू करा, ह्या तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
बरोबर आहे. 100. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकताय अतिशय दर्जेदार गायी आणल्या होत्या, पण त्यांची जर तब्येत पाहता आपण तर कोणतीच गाय अशी वाटत नाही की जिची तब्येत चांगली आहे. म्हणजे दूध दिलं त्यांनी, त्याच्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली, पण त्यांना पाहिजे तेवढं मिनरल्स आणि डाएट मिळालं, त्यामुळे हे गायीचं नुकसान झालेलं आहे. तर ह्याच्यावरती जो शेतकरी खरंच गोट्यामध्ये स्वतः काम करेल त्यालाच हा दूध धंदा परवडणार आहे, अन्यथा विनाकारण जे दूध धंद्यात पडलेत त्यांच्यामुळे बाकीच्या ज्या खऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि दुधाचा दर कमी पडले.